हो, विश्वात हो। का म्हटलं जात बलशाली कारण बलवंतांनाच रयतेच राज्य निर्माण करण्यासाठी शिवप्रभूंना साथ दिली या ठिकाणी सलग पाच वेळा शिरूर मल्ल सम्राट केसरी पहलवान प्रताप धर्म व्यवस्थित केंदूर व्यवस्थित विनंती असेल आपला या ठिकाणी सन्मान होतोय नगरीचे सरपंच प्रमोद साहेब पराड आणि समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीने आपला सन्मान आणि कुस्ती गेली आणि म्हणून कुस्तीला अतिशय गतिमानता निर्माण झाली गती तोंड प्रगती आहे आता झालेल्या ज्यात तालुक्याच्या निवड चाचणीच्या स्पर्धांचं ज्यांनी आयोजन केलं असे विठ्ठलवाडी गावचे सुपुत्र तेव्हाच उपस्थित अशा स्वागत जी निंबाळकर चला कुस्तीच करायची न हेच महत्वाच आहे माऊली दादा तिथे तडफेची कुस्ती चुरशीचे कुस्ती मनापूर्वा स्वागत आणि ज्याच सातत्य ज्याचा नियमितपणा आहे त्याचीच कुस्ती सर खऱ्या अर्थान उपस्थिती आहे या पंचेचाळीस किलो वजन गटातील चाललेल्या कुस्तीसाठी विजेत्या मल्लास रुपयाचं बक्षीस आमचे मित्र मान्य श्री श्रीकांत साकोरे पीएसआय त्यांचं शुभागमन मनपूर्वक स्वागत साहेब आपलं मुख्य व्यासपीठावरती या पैलवान राजेंद्र शिंद राजेंद्रजी शिंदे आपलं मनपूर्वक स्वागत महेशजी गावडे आपलंही या ठिकाणी मनपूर्वक असा स्वागत चार चार राऊंड ही करून पोरं फायनल ला आल्या पहा इनामही तेवढच आहे का वाढणार नाही कुस्ती का निर्माण होणार नाही पैलवान असं आयोजन असल्यानंतर असं नियोजन असल्यानंतर म्हणून हे सगळं श्रेय शिरूर तालुका कुस्तीगीर संघ सासवडे जेडीएस पवार सर कानिपीनाथ गव्हाणे आणि अध्यक्ष अप्पासाहेब धोमाळ कार्याध्यक्ष दादा पवार मचिंद्र गव्हाणे दीपक जी बरेच मंडळी आहेत संघटनेमध्ये परंतु सातत्यानं श्यामकांतजी साकोरे आपलं कार्य बघा मंडळी प्रशस्तीपत्र सुद्धा तयार आहेत एका लिस्ट वर सगळ्या फायनल घेतल्यात इतकं अक्युरेट काम प्राध्यापक जेडेश पवार सरांचं हे कौतुक आहे हे कुठे होत नाही हो चार शून्य मध्यांतर आहे सेकंदाची विश्रांती वाघाळी विरुद्ध मच्छी दिगंबर थोरात विरुद्ध संदेश खाडे फोर्टी बाय के जी वेट कॅटेगरी हो आणि हे अक्युरेट काम प्राध्यापक हे सगळं तयार आहे कुस्ती थांबणार नाही काही काळजी करू नका पैलवान विक्रम मनपूर्वक स्वागत यानंतर बावन्न किलो फायनल आणि त्यानंतर ज्या कुस्ती गटावर सगळ्यांचं लक्ष आहे तो शरोर मल्ल सम्राट पलीटचा मान करी गदेचा मान करी गदा ही शौर्याच प्रतीक आहे राजेश्री शाहू राजांना पैलवाना गदा देण्याची प्रथा सुरू केली एकोणीसशे बारा साली गामाचा भाऊ इमाम बक्ष आणि गुलाब मोहिदीन खास बागच उद्घाटन दोन महान मल्लांची कुस्ती लावली भाजप नेते गणेशजी साकोरे मनपूर्वक स्वागत श्रेय सोळकर आदर्श तयारा आदर्श लाल कश्यम आणि अलबार मोठेवाडी निळा काशुम मध्ये तयारा बावन्न किलो आणि संपलेली कुस्ती लाल काश्युमचा दिगंबर